करूनच तुम्हाला सुरुवातीला काही बेसिक शेप्सची प्रॅक्टिस करायची आहे. साधारणपणे पाच ते दहा दिवस या शेप्सची प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही लेटरिंगला सुरुवात करू शकता. आता आपण स्मॉल लेटर्सचा सराव करूया. अक्षरांच्या विशिष्ट वर्णांप्रमाणे त्याचे विशिष्ट गट तयार होतात. त्याप्रमाणे सराव करताना तुम्हाला थोडेसे अवघड जाईल, म्हणून आपण अगदी सोप्या पद्धतीने मराठी वर्णमालेचा सराव करूया. त्यासाठी आपण पहिल्यांदा संपूर्ण बाराखडी तसेच शून्य ते नऊ अंक लिहूया आणि त्यानंतर एका वेळी एक अशा अक्षराचा सराव करूया. आता आपण देवनागरी अक्षराचा सराव करणार आहोत. त्यासाठी आपल्याला फॉर्टी फाय डिग्रीचा अँगल घ्यायचा नाही.
लाभले आम्हास भाग्य बोलत ओम.
आपल्याला मार्कर फॉर्टी फाय डिग्रीच्या अँगलमध्येच पकडायचा आहे, साधारण या अँगलनी. आणि आपल्याला हाईट बघायची असेल या मार्करची, तेवढ्यामध्येच अक्षर आली पाहिजे. तर ती चार आणि पाच.
संत गात प्रीत.
सो मार्करची जाडी जी आहे त्याच्या पाच पट आपल्याला हाईट मोजायची आहे. सो साधारण साडेतीन लाईन्स आपण घेऊया.